परिवर्तन महाशक्ती महाराष्ट्र स्वराज्य पक्ष अंकुश सखाराम कदम यांच्या प्रचारार्थ जाहीर परिवर्तन सभा आणि आज प्रमुख उपस्थिती तुम्ही पाहताय. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आई साहेब कोपरखैरणे विभागातील तमाम महिलांना ताकद देण्यासाठी, त्यांच्या पाठीशी ताकद म्हणून उभे राहण्यासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या मावळ्यांसाठी आई समान प्रेम करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज म्हणजेच युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या धर्मपत्नी युवराज्ञी आई साहेब संयोगिता राजे छत्रपती यांची उपस्थिती या सोहळ्यासाठी तमाम महिलांच्या जिजाऊंना विनंती करेल टाळ्यांच्या आवाजानं.
छत्रपती सगळ्यांचं परम भाग्य आहे. या कोपरखैरणे नवी मुंबईच्या सगळ्या माता भगिनी बांधवांचं परम भाग्य आहे. अरे छत्रपतींच्या रक्तामासाच्या आणि छत्रपतींच्या वंशाचे ज्यांनी विचारांचा जतन केलंय त्या आमच्या आई साहेब राजमातांच्या जिजाऊंच्या विचाराने या ठिकाणी हे स्वराज्य चालवत आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपल्याला एकदा करायच्या आहेत. आता एकदा घोषणा होऊन जाऊ द्या. छत्र ते तिकडं कुठलं तरी पांढरा हाऊस आहे ना रस्त्याच्या पलीकडं आहे ना, त्याच्या खिडक्यांच्या काचा अशा हलल्या पाहिजेत. काय छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
स्वराज्य पक्ष का उघडलेला आहे आपण? काय निर्मिती झालेली आहे स्वराज्य पक्षाची? कारण की सर्वसामान्य माणसातली जी अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी, अन्याय दूर करण्यासाठी. पण हे अन्याय समजणार कोण?
तर अंकुश सारखी मुलं ज्यांच्या जीवनात, ज्यांच्या जवळ हे अन्याय घडत असतात, हे जे त्रास त्यांनी भोगलेले आहेत ह्यांना समजते. म्हणतात ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तर तसंच अंकुशला ही परिस्थिती तुमची, तुम अंकुशपेक्षा आणि कुणाला माहीत नाही आहे, म्हणून आपल्याला सर्वांची जबाबदारी आहे. पाणी नका टाकू तुम्ही. राजमाता जिजाऊ मासाहेब, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना मी वंदन करून मी माझे दोन शब्द सुरुवात करते. माझ्या भाषणाची शैली नेहमी भाषणाच्या स्वरूपात नसती. मी नेहमी जेव्हा पण लोकांच्या समोर जातो तेव्हा मला असं वाटते, मला गप्पा मारायला फार आवडतात, त्यांच्या अडचणी समजून घेणं मला जास्त आवडतं. आणि नेहमी आज आपण वेळेअभावी आपण ते आज इथं करू शकणार नाही, पण मला आवडलं असतं अंकुश जर काय आपण तो माईक तिथं दिला असता आणि त्यांच्या अडचणी समजून आपण त्या सोडवल्या असत्या. पण जेव्हा तुम्ही निवडून याल तेव्हा आपण ते करू, हे मी सांगते. आज अंकुश बाबा कदम म्हणजे बाबा सगळ्यांचे तुमचे लाडके, हे स्वराज्य पक्ष आणि परिवर्तन महाशक्ती याचे अधिकृत उमेदवार आहेत. निब, सप्त किरणासहितची निब ही त्यांचं चिन्ह आहे. आज बघा ना, एक रायगडवर इथं किती लोक येतात राज्याभिषेकला? मला इथं शाहीर होते. जेव्हा शाहीर एक गीत गातात तेव्हा पूर्ण रायगडचं राजसदर हे पूर्ण म्हणजे एक वेगळ्या उत्साहात आणि ऊर्जेत असते, कारण की त्यांच्या मनात त्या गीतातून एक आशा असते. आणि ते गीत काय असते? आहेत का ते शाहीर इथं? गेलेत का? अंधार फार झालाय, एक दिवा पाहिजे, देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. पण अंधार खूप जास्त झालाय, एका शिवानी चालणार आहे का? म्हणून संभाजीराजेंचे जे शिवाजी महाराजां शाहू महाराजांचे विचार आहेत ते घेऊन स्वराज्य पक्षाची निर्मिती झाली की घरोघरी समाजात प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घरात एक शिवा जन्माला यावा किंवा जे तरुण वर्ग आहेत त्यांच्या संस्कार शिवाजी महाराजांचे असावे, ज्यांनी एक नवीन आपला स्वतःचं राज्य निर्माण व्हावं आणि म्हणून स्वराज्य निर्माण झालंय. बरोबर आहे ना अंकुश?
आणि तसंच मी बघत होतो, अंकुश इतक्यांदा सांगतात की मी तुमचा मुलगा आहे, तुम्ही हृदयावर हात ठेवून माझ्यासाठी मतदान करा. अंकुश, घाबरू नका, कारण की महिलांची ताकद, स्त्रियांची ताकद अलीकडं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की वुमन्स डे करा, महिला दिवस करा, करतात ना खोड, पण आपल्या भारतात गरज आहे. इतिहास बघा, आत्ताच नवरात्री होऊन गेलेली आहे. मला सांगा, आपण स्त्री शक्तीचा जागर करत असतो, आपलं ते संस्कार आहेत. जिजाऊ मा ह्या स्वराज्य जननी आहेत. आज शहाजी महाराजांच्या नावाची तुम्ही घोषणा दिली, आज ते संकल्पक आहेत, पण जननी ही जिजाऊ मा आहे. आणि जेव्हा त्या इतक्या बिकट, इतक्या भयानक परिस्थितीत ते एक नवीन दिवा लावायचा विचार करू शकल्या, आज तो तुमच्याकडं सगळं आहे. मग तुम्हाला विनंती करायची आवश्यकता आहे? हा माझा आपल्या सर्वांना प्रश्न आहे की आपला उमेदवार कोण आहे, आपल्या घरचा मुलगा आहे आणि त्याला मतदान दिलं म्हणजे आपला आवाज विधानसभेत जाईल, म्हणून आपल्याला त्या मुलांनी आपल्याला विनंती करायची आवश्यकता आहे का? जोरात आहे का? आला विश्वास अंकुश? आज जिजाऊ मांच्याच विचारांनी आज एवढ्या मोठ्या संख्येत आज प्रत्येकाच्या घरी संध्याकाळ झाली की स्वयंपाकाची लगबग असते आणि हे सगळं सोडून आज आपण इथं बसलाय म्हणून मी आपलं धन्यवाद नाही देणार, मी आपलं कौतुक करणार. खरोखर सगळ्यांना आपल्या स्वतःसाठी टाळ्या वाजूया, कारण की तुम्ही जिजाऊंच्या लेकी आहे, ताराऊंच्या लेकी आहात. ताराबाई राणी साहेबांकडं जेव्हा स्वराज्य आलं तेव्हा शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज हे नव्हते स्वराज्य सांभाळायला आणि त्या काळात सती जायचे. पण परिवर्तन हे प्रत्येक नियतीचा नियम आहे आणि त्यांनी तो घेतला आणि त्यांनी सांगितलं स्वतःला की मी सती जाणार नाही, पण मी स्वराज्य वाचवणार. जे शिवाजी महाराजांनी एवढ्या मेहनतीने आणि लाखो मावळ्यांनी आपलं रक्त सांडून जे स्वराज्य स्थापन केलेलं आहे, मी त्याला असं वाया जाऊ देणार नाही. मी जगणार आणि मी लढणार. आपल्या कुणाला इथं ताराबाई राणी साहेब माहीत आहेत सगळ्यांना? आणि तुम्ही एक व्याख्यान पण नंतर ठेवा. आज ज्या महिला आल्या आहेत त्यांच्यासाठी ताराबाई राणी साहेबांचं व्याख्यान ठेवा जा नक्की, कारण की त्यांनी सात वर्ष औरंगजेबला इथं हतबल केलं, गुडघ्यावर बसवलं आणि त्यांनी शेवटी त्याचा अंत महाराष्ट्रातच झाला आणि ते एका स्त्रीची ताकद होती.
आज आपल्याला कोणतरी सांगायला येते, कुठली तरी वस्तू देते, हे देते, घ्या नाही घ्या ह्या विषयावर मी जाणार नाही, कारण की मी वेगळ्या विचाराची आहे जरा. मी स्वमान, जसं स्वराज्यबद्दल बोलतो तसं स्वमान एक असतो, सेल्फ रिस्पेक्ट एक असतो. आपला मुलगा उभा आहे, आपला स्वमान आपण जपायला पाहिजे आहे. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही पाच वर्ष परत चुकीच्या व्यक्तीला जर काय निवडून दिलं तर पाच वर्षात पन्नास वर्षा एवढ्या बदल होऊन राहिले आहेत आणि एवढी घोर चूक करून आपण चालणार नाही आहे. आपल्याला आपलं मत योग्य व्यक्तीला द्यायला पाहिजे, जो तुमच्यातला आहे.